गेले 9 दिवस धार्मिक आध्यात्मिक वातावरणात सुरू असणाऱ्या शाकंभरी नवरात्रोत्सवाची गुरुवारी भक्तिपूर्ण वातावरणात सांगता झाली. उत्सव काळात श्री चौंडेश्वरी देवीच्या विविध रूपातील पूजा, दीपोत्सव, सुरेख रांगोळी यामुळे वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं.
पौष पौर्णिमेचं औचित्य साधून मंगळवार पेठेतील देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं श्री चौंडेश्वरी मंदिर परिसरात शाकंभरी नवरात्रोत्सवाचं 7 जानेवारीपासून आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाची सांगता गुरुवारी विविध धार्मिक कार्यक्रमांनी झाली. यामध्ये दीपोत्सवानं चैतन्य निर्माण झालं होतं. देवीची तिरुपती बालाजी रूपात पूजा बांधण्यात आली होती. संपूर्ण मंदिर परिसर दिव्यांनी फुलून गेला होता. याबरोबरच अन्नपूर्णा देवीची भव्य रांगोळी, फिरते दीपस्तंभ, समईची आकर्षक सजावट अशा उत्साही वातावरणात शाकंभरी नवरात्रोत्सवाची सांगता झाली. सुहासिनी महिलांनी 700पेक्षा अधिक दीप प्रज्वलित करून ज्ञानेश्वरीमधील दीपोत्सवाचं महत्त्व ओव्यांच्या माध्यमातून विशद केलं. विविध देवदेवतांची रूपं, निसर्गचित्र रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आली होती. हा नवरात्रोत्सव यशस्वी होण्यासाठी राजेंद्र ढवळे, राम मकोटे, मोहन हजारे, गजानन समंग, अनिल भंडारे यांनी परिश्रम घेतले.